तर सर्वप्रथम आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपणास सुखा समृद्धीचं ऐश्वर्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टी ई टीमध्ये किती मार्क आपले वाढू शकतात. नुकतीच उत्तरसूची परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात आली होती आणि या परीक्षा परिषदेने जी उत्तरसूची जाहीर केली होती यामध्ये दोन ते तीन प्रश्नांवर थोडासा संदिग्धता आपल्याला पाहावयास मिळाली होती. विशेषतः म्हणजे हे दोन ते तीन प्रश्न जे होते ते हां तो म्हणजे हा होता गणिताच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर हा चक्रीय चौकोनचा जो प्रश्न होता अतिशय या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला होता. बऱ्याच जणांचं उत्तर काईट होतं आणि आयोगानं यामार्फत ए आणि बी म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे असं सांगितलं होतं. तर या संदर्भात आम्ही काही दिवसांपूर्वी आपलं मत काय कळवा, कमेंटमध्ये कळवा, आम्ही या संदर्भात व्हिडिओ पण आम्ही पोस्ट केला होता आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच अशा शिक्षक बांधवांनी या पद्धतीचं कमेंट त्या ठिकाणी केले होते. तर त्यांच्यामार्फत असं सांगण्यात आलं होतं की जर सर्कलवर दिसावेत असे नाही, जर सर्कल काढला तर तो सर्कलवरील सर्व शिरोबिंदूमधून गेला तरीसुद्धा तो चक्रीय चौकोन असतो. अशा प्रकारचं कमेंट आपल्याला दत्तप्रकाश सर यांनी केलं होतं. सोबत मिसाळ सर पण आहेत या ठिकाणी, यांनी पण सांगितलं होतं की पतंगाचे दोन काटकोन असतील तर तो पतंग चक्रीय चौकोन असतो. तर असो, तर या ठिकाणी मी सुद्धा काईट या पर्यायावर टिक केलं होतं. तर आता असं वाटतंय की योग्य उत्तर जे परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात आलं होतं तेच योग्य उत्तर राहील असं वाटतंय. यानंतर हा प्रॉफिट अँड लॉसचा जो प्रश्न होता, हा जो प्रश्न होता हा ॲक्च्युली भाषांतरामध्ये काय झालं होतं, अडकला होता. कारण की मराठीमध्ये जर बघितलं तर हा प्रश्न ते बरोबर आहे, पण इंग्लिशमध्ये ज्यावेळेस त्यांचं ट्रान्सलेशन करण्यात आलं होतं त्यावेळेस असं दिसून आलं की या ठिकाणी त्यांनी पर्सेंटेज लॉस विचारलेला आहे आणि याला जर सोडवलं तर आयोगानं याचं उत्तर सदोतीस पॉईंट पाच सांगितलं, जे मराठीत जो प्रश्न होता त्याच्यानुसार तर बरोबर येतं, पण इंग्लिशमधला जर प्रश्नाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर याचं उत्तर मग साठ टक्के कन्सिडर करायचं का सदोतीस पॉईंट पाच टक्के कन्सिडर करायचं, अतिशय हा गोंधळ या ठिकाणी निर्माण झाला होता. या संदर्भात <clears throat> आपल्याला एक कमेंट प्राप्त झाली होती बिभीषण सरांची की यांनी या ठिकाणी व्यवस्थित असं एक्सप्लेनेशन आपल्याला दिलेलं आहे. तर विक्री किंमत आठ बाय पाच इंटू शंभर जर केली तर एकशे साठ येतं आणि त्यावेळेस काय होतो, नफा होतो. निश्चितच आपण या संदर्भातला आक्षेप घेतला असेल, आम्हाला असं वाटतं. आक्षेप घेतला असेल तर निश्चित खाली कमेंट करा आपण कोणकोणत्या प्रश्नावर आक्षेप घेतला आहे. तर ओव्हरऑल जर बघायचं जर झालं तर गणिताच्या संदर्भात दोन प्रश्न होते, त्यामध्ये एका प्रश्नाचं उत्तर आत्ताही सध्या डाऊटफुल आहे, ते म्हणजे प्रॉफिट अँड लॉसचं. आणि एक जो प्रश्न होता चक्रीय चौकोनचा, मला असं वाटते तो आयोगानं जे उत्तर दिलेलं आहे तेच बरोबर राहील, त्यामध्ये काही सुधारणा केली जाणार नाही असं वाटतंय. तर बघूया आयोगामार्फत याबद्दल काय स्पष्टीकरण येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसतं. यानंतर विज्ञानाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर एकूण दोन प्रश्न होते, ते अतिशय डाऊटफुल होते. प्रश्न चुकीचे होते का? नाही. तर या ठिकाणी जी उत्तरसूची जाहीर करण्यात आली होती परीक्षा परिषदेमार्फत, ती त्या परीक्षा परिषदेमार्फत जे पर्याय दिले होते उत्तरसूचीमध्ये ते चुकीचे होते. तर या ठिकाणी जो ॲटॉमिक नंबर जो आहे तो ए अस या ठिकाणी त्यांनी पर्याय क्रमांक पहिला बरोबर असं सांगितलं होतं, पण ॲक्च्युली पर्याय क्रमांक पहिला बरोबर नसतो. ॲटॉमिक नंबर हा नेहमी ए जो राहतो हा मास नंबर राहतो आणि ॲटॉमिक नंबर हा झेडनं डिनोट करण्यात येतो. तर निश्चितच या ठिकाणी उत्तरसूचीमध्ये या दोन प्रश्नांच्या संदर्भात बदल पाहाव्यास आपल्याला मिळेलच. आणि हां, परत एकदा हा एक प्रश्न होता स्टेनलेस स्टीलचा. यामध्ये मराठीमध्ये जर बघितलं तर धातूंचे संमिश्र या ठिकाणी असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी एक आपल्याला कमेंट प्राप्त झाली होती, ते रँचो हे यूट्यूब हँडल आहे, त्यांनी म्हटलं की मराठीमध्ये धातूंपासून म्हटलेलं आहे. तर धातूंपासून म्हटलं तर मग हा बरोबर येतो आणि आयोगाने यालाच योग्य म्हटलं. पण इंग्लिशमध्ये जर बघितलं तर इथं कुठेही धातूंचा उल्लेख केलेला नाही आहे. तर ॲक्च्युअलमध्ये हा जो अलॉय असतो स्टेनलेस स्टील हा फेरस, कार्बन, निकेल आणि क्रोमियम यांच्यापासून बनतो. त्यात फक्त कार्बन हा कसा असतो, अधातू असतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की दोन्हीही पर्याय बरोबर आयोगामार्फत किंवा परीक्षा परिषदेमार्फत कन्सिडर केले जातील असं आपल्याला वाटतं. तर बघूया, निश्चितच या संदर्भातली उत्तरसूची, अंतिम उत्तरसूची परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात येईल, त्यामध्ये आपल्याला समजेल. आणि एक सी टी ई टीच्या संदर्भात एक अपडेट देऊ शक देऊ इच्छितो, जी आठ फेब्रुवारीला सी टी ई टी होणार आहे. त्यासाठी जवळपास आम्ही त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता, त्या दिवशी पंचवीस लाख ॲप्लिकेशन आत्तापर्यंत आले होते. यानंतर दोन ते तीन दिवसासाठी विंडोज ही यांच्याकडून काय करण्यात आली होती, ओपन करण्यात आली होती. तर असं वाटते की या ठिकाणी जवळपास ही ॲप्लिकेशनची संख्या जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाख ॲप्लिकेशन यावेळेस सी टी ई टी परीक्षेला आले. सगळ्यात हायेस्ट ॲप्लिकेशन आत्तापर्यंत रिसीव्ह झालेले आहेत. तर निश्चितच काही सी टी ई टीच्या संदर्भातले व्हिडिओज आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करणार आहोत. यामध्ये गुगल फॉर्मची लिंकसुद्धा आपल्याला अवेलेबल राहील प्रॅक्टिस करण्यासाठी. कमेंट केल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडले असल्यास निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.